चार जादुई नायिका. एकेकाळी टेकड्या आणि वळणदार रस्ते असलेले एव्हरग्लिमर नावाचे अद्भुत शहर होते, जिथे चार प्रिय मैत्रिणी राहत होत्या. Willow the herbalist, Luna the seer, Ember the firebrand आणि मॉर्टिशिया the नेक्रोमॅन्सर. त्या जरी खूप वेगळ्या असल्या तरी जादूच्या अदृश्य धाग्याने त्यांना एकत्र बांधलेले होते. ही आहे विलो. तिच्या केसांचा रंग वसंत ऋतूतील रान फुलांसारखा होता. तिला निसर्गाबद्दल उत्सुकता होती. अगदी लहानपणीही तिचे हसणे कोमेजणाऱ्या फुलांना पुन्हा जिवंत करायचे आणि तिचे अश्रू ज्या ठिकाणी पडायचे त्याच ठिकाणी हिरवी हिरवी रोपं उगवायची. ल्युना, जिच्या डोळ्यात सर्व ग्रह तारे दिसतात, तिच्यात भविष्याची झलक पाहण्याची एक विलक्षण शक्ती होती. लहानपणापासूनच तिने तुटलेल्या टी कप आणि चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या शूजबद्दल चेतावणी दिली होती.
आई, तो टीकप जरा सांभाळून वापर, नाहीतर तो टीकप.
लुना बाळा, काय झालं? हा टी कप तर अगदी ठीक आहे.
अरे नाही!
यामुळे बरेचदा लोक गोंधळून गेले आणि तिचा बहिष्कार करण्यात आला. एका भयंकर रात्री नक्षत्रांकडे टक लावून पाहत असताना तिला एका अदृश्य शक्तीने ओढल्यासारखे वाटले. भारावून गेलेल्या पण उत्साही असलेल्या ल्युनाने त्या दिवसापासून तिची दूरदृष्टीची भेट स्वीकारली. एम्बर, धगधगत्या ज्वाला सामावून घेणारी, ती एका चुटकीसरशी आग पेटवू शकते. लहानपणी तिचा राग आगीच्या स्वरूपात प्रकट व्हायचा. ती तिच्या आवडत्या बाहुल्या पेटवायची आणि घराचे पडदे जाळत ठेवायची. पण तिची ही शक्ती तिने इतरांच्या मनात निर्माण केलेल्या भीतीने झाकून टाकली होती.
एम्बर, तुला स्वतःला घाबरण्याची गरज नाहीये. आम्हाला बघ.
मला समजतंय, ते फक्त मला असं वाटतं की लोकांना फक्त ती आगच दिसते.
मग त्यांना उबदारपणा दाखव, फक्त आग नाही.
आणि शेवटी मॉर्टिशिया, शांत, लाजाळू असलेली, पण ती मेलेल्या लोकांशी बोलू शकत होती. ते नेहमी तिच्या मागे असायचे आणि ती अनेकदा भूत आणि खेळकर पिक्सींनी वेढलेली असायची. तिच्या भित्र्यापणाने तिला दूर नेले, परंतु या भयंकर आणि अस्वस्थ गोष्टींनीच तिचे टॅलेंट ओळखले गेले.
मोर्टिसिया, तुला फारच सुंदर गिफ्ट मिळालंय.
ती लपवण्यासारखी गोष्ट नाहीये. आम्ही तुला पाहतो आणि आम्हाला तुझी भीती नाही वाटत.
Thank you. तुम्ही मला स्वीकारलं, खूप छान वाटलं.
त्यांच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी बहिष्कार टाकलेल्या या जादूगरणींना एकमेकांचा आधार मिळाला आणि त्यांनी एक कवन तयार केले, the coven of Evergleamer.
आपण एकत्र अजिंक्य आहोत. चला तर मग आपली ताकद दाखवूया.
हे एव्हरग्लिमरचं वचन आहे.
एक जागा जी आपली आहे, काहीही झालं तरी.
एकत्र आलो तर आपण कोणत्याही गोष्टीला तोंड देऊ शकतो.
जादूगारांच्या त्या युनायटेड कवनचे एकच ध्येय होते, एव्हरग्लिमरच्या लोकांचा विश्वास जिंकणे.
जर असंच चालू राहिलं तर आम्ही जगू नाही शकणार.
मी तुमची मदत करते. निसर्गाला फक्त थोडं प्रोत्साहन हवं आहे.
विलो खाली बसली. तिने तिचे दोन्ही हात कोरड्या मातीवर ठेवले. तिचे रंगीबेरंगी ड्रेडलॉक्स चमकू लागले जसा तिने एक मऊ मधुर सूर गुणगुणला.
तू हे काय करतेस?
त्यांना पुन्हा जिवंत करतीये.
अनेक महिन्यांचे कष्ट जादूने फक्त एका मिनिटात केले. पिके फक्त जिवंत झाली नाहीत, तर आता कापणीसाठी तयार आहेत.
मी तुझा खूप आभारी आहे विलो, तू आम्हाला वाचवलंस.
काही हरकत नाही. पाऊस असो वा नसो, तुमच्या प्रयत्नांमुळे तुम्हाला ते मिळालंय.
पुढच्या रात्री एका दुकानात आग लागली. इमारतीला आगीने चारी बाजूंनी वेढले होते. आम्हाला मदत हवीये, आग पसरत चाललीये.
ही आग तर वाढतच चाललीये.
मागे व्हा, हे मी सांभाळते.
एम्बर आत शिरली. तिने आपले हात वर केले आणि आगीच्या लाटांनी तिला प्रतिसाद दिला. त्या अदृश्य शक्तीने काबू केल्यासारख्या गायब झाल्या. अगं, हे तू कसं केलंस?
आग माझी मैत्रीण आहे. ती फक्त माझं ऐकते. फक्त तिचं थोडं मन वळवण्याची गरज होती.
तू आम्हाला वाचवलंस एम्बर. Thank you.
काही हरकत नाही.
मोर्टिशियाने आवाजाचा पाठलाग करत असताना रडण्याचा आवाज ऐकला. तिला एक वृद्ध स्त्री, मिसेस हार्लो, एका कबरीजवळ गुडघे टेकून रडताना दिसली.
मिसेस हार्लो, तुम्ही ठीक आहात ना?
मला त्यांची फार आठवण येते. माझे पती एडगर. माझी फक्त एकच इच्छा आहे, एकदा त्यांच्याशी बोलता यावं.
एडगर!
माझ्या प्रिये, मी इथे आहे.
ओह, एडगर, मला तुझी फार आठवण येते रे. आपल्या लग्नाला 50 वर्ष झाली.
मी नेहमी तुझ्यासोबत आहे डिअर. तुला दुःखी होण्याची गरज नाही. आपले जीवन आनंदाने जग. मी इथे नेहमी तुझी वाट पाहत राहीन.
हे जास्त वेळ इथे थांबू शकत नाहीत. तुमच्या मनात जे आहे ते यांना सांगा मिसेस हार्लो.
Thank you Morticia. Edgar, मी प्रयत्न करेन, वचन देते तुला.
मिसेस हार्लो उभ्या राहिल्या आणि मिठी मारून तिला मनापासून तिचे आभार मानले.
धन्यवाद, तू मला त्यांना अखेरचा गुडबाय करण्याची संधी दिलीस. मी आता शांततेत राहू शकेन.
हे तर माझं कर्तव्य होतं. मिसेस हार्लो, तुम्ही एकट्या नाही आहात. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत.
दुसऱ्या दिवशी मॉर्टिशिया गावातून फिरत असताना लोकांनी तिचे स्मितहास्य करून स्वागत केले.
मॉर्टिशिया, मिसेस हार्लोसाठी तू जे काही केलंस त्याबद्दल धन्यवाद.
ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मला आनंद आहे की मी तुमची मदत करू शकले, पण जाताना खूप त्रास होतो.
मला तिला थांबवावंच लागेल.
झाडावर चढायला निघालेल्या लहान मुलीला वाचवण्यासाठी लुना वेळेत पोहोचली.
एमा, थांब!
काय झालं?
ते धोकादायक आहे. झाडाची फांदी नाजूक आहे आणि तिथे एक पोळं सुद्धा आहे. तुला दुखापत होऊ शकते.
मला ते दिसलंच नाही. धन्यवाद ताई.
काहीच हरकत नाही. चल कुठेतरी सुरक्षित जागी खेळूया.
Thank you Luna, तू आमच्या मुलीला वाचवलंस.
पुढे काय होऊ शकतं हे मी फक्त पाहिलं. मी वेळेत इथे आले याचा मला आनंद आहे.
तुझे गिफ्ट म्हणजे या गावासाठी खरंखुरं वरदान आहे.
मदत करून आनंद झाला.
आणि प्रत्येक दिवसागणिक एव्हरग्लिमरचे लोक त्यांच्या दैनंदिन जीवनाचा एक भाग म्हणून कवनला स्वीकारू लागले. एकेकाळी त्यांना बघून घाबरणारे शहरवासी आता त्यांना कुतूहल आणि आदराने पाहू लागले. चारही मैत्रिणी विलोच्या आरामदायी कॉटेजमध्ये जमल्या होत्या. त्यांच्या साहसांबद्दल चर्चा करत होत्या जेव्हा त्यांना दारावर टकटक ऐकू आली.
विचेस, आपल्याला राजकुमारी एलाराने शाही मेजवानीसाठी आमंत्रित केलंय.
ओ फॅन्सी! एक शाही डिनर, मग तर खूप मज्जा येईल.
मला आश्चर्य वाटतं की तिने आपल्याला का आमंत्रित केलं असेल. सामान्य लोकांना असं शाही डिनर मिळत नसतं.
बरोबर.
पण हे सुद्धा एक सत्य आहे, आपण सामान्य नाही आहोत. आपण एव्हरग्लिमरच्या विचेस आहोत.
मला ना काहीतरी गडबड वाटतेय.
लुना, तुला नक्की काय म्हणायचंय?
खात्रीने नाही सांगू शकत, पण मला असं वाटतं की हे शोधण्याचा एकच मार्ग आहे.
तुम्हाला काय वाटतं विचेस? होय, चला तर जाऊन बघूया की का बोलवलंय त्यांनी.
एव्हरग्लिमरच्या शूर जादूगरणींचं स्वागत आहे. माझं आमंत्रण स्वीकारल्याबद्दल आभार. राजकुमारी, इथे येणं हा आमचा सन्मान आहे. मी हे मान्य केलं पाहिजे. मी तुम्हाला इथे फक्त जेवणासाठी नाही बोलवलं.
तुम्हाला आमच्या मदतीची गरज आहे? हो ना? पाहिलं, मी बरोबर ओळखलं.
माझ्या महालात कोणीतरी शिरलंय आणि कोणावर विश्वास ठेवावा कळत नाहीये. आधी तिजोरीतून शाही दागिने चोरीला गेले. तिथे माझा एक विश्वासू रक्षक बेशुद्ध पडला होता. त्याने दावा केला आहे की त्याने मला दागिने घेताना पाहिलं, पण ती मी नव्हते.
तुमची दिशाभूल केली गेली?
तो जादूगार असू शकतो.
नाही, तो शेप शिफ्टर आहे. शेप शिफ्टरने तुमचं रूप घेतलं असेल, राजकुमारीचं रूप.
तो कुणीही असो, त्यांना उच्च सुरक्षा क्षेत्रांमध्ये प्रवेश आहे आणि तो तुमचं अनुकरण करू शकतो. माफ करा राजकुमारी.
त्यानंतर राज्याच्या मेजवानीत विषारी रस पिऊन अनेक पाहुणे आजारी पडले. साक्षीदारांनी शपथ घेतली की त्यांनी माझ्या दासीला विष ओतताना पाहिलं. पण ती संपूर्ण वेळ माझ्यासोबतच होती. हे धोकादायक आहे. शेपशिफ्टर फक्त चोरी नाही करत आहे, तो दुसऱ्यांचा जीव धोक्यात घालतोय.
मला त्यांचा हेतू योग्य वाटत नाहीये. त्यांना तुम्हाला वेगळं करायचंय. लोकांचा तुमच्यावरचा विश्वास कमी करायचाय.
आणि 2 दिवसांपूर्वी माझ्या खासगी चेंबर्समध्ये गुप्त बैठका झाल्या, ज्या मी कधीही बोलवल्या नव्हत्या. कागदपत्र चोरीला गेलेत आणि मुख्य सल्लागारांना खोटी आश्वासने देऊन दिशाभूल करण्यात आली आहे.
मला असं वाटतं ते तुमचं राज्य काढून घेण्याचा प्रयत्न करतायत. ते तुमच्या जवळचे असले पाहिजेत, जे राजवाड्यात मुक्तपणे फिरू शकतात.
ही परिस्थिती खूप वाईट आहे. आपल्याला संकट टाळण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
विचेस कामाला लागल्या.
आपण महत्त्वाच्या जागांवर कोणाकोणाला जाण्याची परवानगी आहे ते पाहिलं पाहिजे, जसं खजिना, बँक्वेट हॉल आणि तुमचे खाजगी चेंबर्स.
आपण गुन्ह्यांच्या ठिकाणापासून सुरुवात केली पाहिजे. कुणीतरी काहीतरी नक्कीच पाहिलं असेल.
मी भूतकाळात डोकावण्याचा प्रयत्न करते. शेपशिफ्टरची एखादी झलक मी पाहू शकते का ते पाहते.
आणि मी आत्म्यांची मदत घेते. त्यांनी कदाचित काहीतरी असामान्य गोष्टी पाहिल्या असतील.
लगेच सुरुवात करा. हे जितकं जास्त काळ चालेल तितका माझ्या राज्याला त्रास होईल.
इथे काय काय घडलंय ते मला सांगा.
अच्छा, तूच होतास.
स्पिरिट्स ऑफ एव्हरग्लिमर, मला सत्य दाखवा. Thank you. आपण काय शोधू शकतो ते पाहूया. चला, मला मार्ग दाखवा. सापडलं. तू काय लपवतोयस हे पाहण्याची वेळ आलीये.
राजकुमाराच्या रूममध्ये विचेस एकत्र जमल्या. एम्बरकडे तिला लॉर्ड अलारिकच्या रूममध्ये सापडलेले पुरावे होते.
तो लॉर्ड एलेरिक आहे. जिथे जिथे गोंधळ झाला होता त्या प्रत्येक ठिकाणी तो होता.
त्याला तुमच्या राज्यात आतून फूट पाडायचीये. पुरावे स्पष्ट आहेत. आत्म्यांनीही याची खात्री केलीये. हा तोच आहे.
मग आपण हे संपवलं पाहिजे.
अरे वा, खूपच छान. The witches of Evergleamer.
आम्हाला माहितीये की तो तूच होतास. अलारिक समोर ये.
तुम्ही हुशार आहात, पण तुम्हाला खूप उशीर झालाय.
आम्ही तुला या राज्याचे नुकसान नाही करू देणार.
काय करणार आहेस तू? माझ्यावर फळ फेकणार आहेस? तुला वाटतं की तू मला हरवू शकशील खरंच?
कदाचित मी एकटी नाही, पण आमची ताकद एकत्र करून आम्ही हे करूच शकतो. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला नष्ट होताना पाहिलंय.
निसर्ग, बांधा याला.
ज्वाला, याला सामावून घ्या. स्पिरिट्स ऑफ एव्हरग्लिमर, याचे खरे रूप प्रकट करा.
चला सगळ्यांनी त्याला शुद्ध करा.
धन्यवाद, तुम्ही माझं राज्य वाचवलत. आपलं राज्य, राजकुमारी, एव्हरग्लिमर आणि इथले लोक हेच आमचं घर आहे.
राजकुमारी, हे आमचं कर्तव्य होतं.
आम्ही असताना एव्हरग्लिमरमध्ये कुणीही गोंधळ घालू शकत नाही. आणि तुम्ही सिंहासनावर आहात हे जाणून तुमच्या पूर्वजांचे आत्मे आनंदी आहेत.
विचेसना एका भव्य मेजवानीत राज्याच्या नायिका म्हणून सन्मानित केलं गेलं.
एव्हरग्लिमर कायम तुमचं घर राहील. तुमच्या शौर्याबद्दल धन्यवाद. आम्ही मदतीसाठी सदैव सज्ज राहू.
आणि त्या दिवसापासून एव्हरग्लिमर आणि तिथले लोक आनंदाने जगले आणि त्यांच्या नायिकांची नजर नेहमीच त्यांचं रक्षण करत राहिली.